Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad येथे दोन दिवसीय आचार्य अत्रे साहित्य संमेलनाचा शुभारंभ पुरंदर प्रेस क्लब व साहित्य परिषदेच्या वतीने करण्यात आले आयोजन. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आचार्य अत्रे यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त दोन दिवसीय आचार्य अत्रे संमेलनाचे आयोजन करण्यात आले. साहित्य संमेलनाचा शुभारंभ रावसाहेब पवार यांच्या हस्ते व लेखक कवी विजय कुवळेकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. दोन दिवस चालणाऱ्या या साहित्य संमेलनात विविध परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. दोन दिवस साहित्य संमेलन होणार आहे. आज शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थ ते कऱ्हामाई मंदिरादरम्यान ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये सासवडकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी बारा वाजता या साहित्य संमेलनाचे उद्घाटन रावसाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी विजय कुवळेकर हे होते, तर भाजपचे बारामती लोकसभा अध्यक्ष बा बाबाराजे जाधवराव, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदर कामटे, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे, उद्धव ठाकरे शिवसेनेचे सासवड शहर अध्यक्ष अभिजित जगताप, पुरंदर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रदीप जगताप, सचिव राहुल शिंदे यांच्या अनेक साहित्यप्रेमी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद.